शाळेमध्ये आपण वेगवेगळे कार्यक्रम घेतो. यावेळी प्रथमच पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे सगळ्यांना बसायची सोय मराठी शाळेत व्हायची नाही म्हणून या ठिकाणी हा कार्यक्रम घेतला, जेणेकरून ग्रामस्थांनाही वाटावं की इथं आपल्या परिसरामध्ये सुद्धा कार्यक्रम होत आहे. या उद्देशाने याची स्थापना झालेली दिसून येते. जवळजवळ 72 सदस्य गावातील आहेत. पहिली अट आम्ही या संदर्भात ही ठेवलेली होती की गावाच्या बाहेर राहणारा आणि नोकरी करणारा युवक यामध्ये सहभागी व्हावा आणि त्या पद्धतीनं संस्थेचं कामकाज चालू आहे. संख्या कमी असली तरी आमचा उद्देश खूप चांगला आहे आणि आम्हाला या गोष्टीचा आनंद असतो की आम्ही जेव्हा जेव्हा अशा पद्धतीचे कार्यक्रम घेतो तेव्हा गावातील सर्व लोक आपले सगळे राजकीय गटतट विसरून, म्हणजे ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक आणि इतर राजकीय पक्षांचे सगळे लोक आम्हाला सर्व प्रकारची मदत करतात आणि त्यातून मग या फाउंडेशनची पुढं वाटचाल सुरू असलेली दिसून येते. आमची स्वप्न बरीच आहेत, पण आमची संख्या मर्यादित असल्यामुळे या संदर्भात काही मर्यादा पडत आहेत. गेल्या 2-3 वर्षामध्ये आम्हाला लगेचच जाणवलं की आम्ही सगळे गावाच्या बाहेर आहोत आणि मग इथं एखादं नियोजन करायचं असेल, एखादा कार्यक्रम घ्यायचा असेल तर मग पुण्यातून, मुंबईतून किंवा दूर अंतरावरून आमच्या सदस्यांना यावं लागत आहे. जसे आता अशोक मोरे सर आलेले आहेत त्या पद्धतीने, किंवा विजय मस्के सकाळी पहाटे 5 वाजता पुण्यातून निघालेले आहेत आणि आजच्या कार्यक्रमाला या ठिकाणी आलेले आहेत. तर या थोड्या आमच्या मर्यादा आहेत, तर आम्ही त्याही भविष्यामध्ये दुरुस्त करण्याचा प्रयत्न करतोय. गावातील इथं असणाऱ्या स्थानिक लोकांनाही यामध्ये सामावून घेतलं जाईल. गावातील नागरिक, गावातील पदाधिकारी आम्हाला ज्या काही सूचना करतील त्या सूचनांचा आम्ही या ठिकाणी भविष्यामध्ये इम्प्लिमेंटेशन करू. आणि एकच ध्यास आहे की गावाचा सर्वांगीण विकास आणि गावात अतिशय समृद्ध अशा पद्धतीची पिढी घडली पाहिजे. मगाशी मी उल्लेख केला की गावाला एक वेगळा वारसा आहे. असं का म्हणायचं आहे? कारण आज क्रांतिसिंह नाना पाटलांची जयंती आहे आणि आपण पाहतोय की क्रांतिसिंहांच्या कन्या या गावच्या होत्या, हौसाताई, आणि त्यामुळं स्वातंत्र्य लढ्याच्या काळापासून आतापर्यंत, म्हणजे फक्त गावानं संघर्ष हा फक्त स्वातंत्र्य लढ्यासाठीच केला असं नाही, तर स्वातंत्र्य प्राप्तीनंतर सुद्धा शासनाची वेगवेगळ्या गोष्टीवरती संघर्ष करावा लागला, विशेषतः पाण्यासाठी, दुष्काळी भाग आमचा. तर यासाठी वेळोवेळी या ठिकाणी वेळोवेळी आंदोलनं या गावामध्ये घडलेली दिसून येतात आणि ती एक वेगळी ओळख आहे आणि तो आमच्यासाठी अतिशय समृद्ध अशा पद्धतीचा वारसा आहे. नाना पाटलांसारख्या व्यक्तीचं आपल्या गावाला पदस्पर्श लाभणे, मार्गदर्शन असणे आणि सहवास असणे ही आमच्यासाठी अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. त्यामुळे यावर्षीचा हा कार्यक्रम घेत असताना क्रांतिसिंहांच्या जयंती दिवशीच आपण हा कार्यक्रम घेऊया. काही अडचणी असल्या तरीही आपण त्याला फेस करूया, पण हा कार्यक्रम त्याच दिवशी झाला पाहिजे हा माझा उद्देश होता आणि त्या दृष्टिकोनातून हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं या कार्यक्रमासाठी स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद.